आज आपण करत आहोत street style Schezwan fried rice. त्यासाठी साहित्य घेतलं आहे. चॉपिंग केलेला कांदा, शिमला मिर्च, फ्रेंच बीन्स, कॅरेट, कॅबेज आणि इथे राईस शिजवून घेतला आहे. इथे आपण टोप तापत ठेवलेला आहे. टोप गरम झालं की त्यात तेल गरम करून घ्यायचं आणि आलं, लसूण, हिरवी मिरची घालायची आहे. थोडंसं आलं लसूण लालसर दिसायला लागलं की त्यात आपण कांदा घालायचा आहे. सर्व काय आपल्याला हाय फ्लेमच हाय फ्लेमवर करायचं आहे. आपल्याला क्रंचीनेस घालवायचा नाही आहे, त्यामुळे कांदा फक्त पिंक असा दिसेल एवढाच बास झाला. आणि त्याच्यानंतर आपण त्याच्यात घालणार आहोत carrot, cabbage, capsicum, French beans अशा आपण सर्व भाज्या घालून घेणार आहोत. अशा तर ह्या भाज्या मुलं खायला मागत नाही, पण या राईसमधून त्या निदान पोटात तरी जातात. आणि सर्व हाय फ्लेमच फ्लेमवरच करायचं आहे आपल्याला. आता आपण सर्व भाज्या घातलेल्या आहेत. भाज्या चांगल्या टॉस करून घ्यायच्या आहेत, त्या क्रंचीनेसच ठेवायच्या आहेत, पूर्ण असं शिजवायचं नाही आहे. त्यानंतर आपण त्याच्यात शिजवलेला राईस घालायचा आहे. राईस शिजताना थोडंसं मीठ घातलं होतं, त्यामुळे भाज्यांमध्ये मीठ दमानेच घालायचं आहे आणि आपल्या सॉसेसमध्ये पण मीठ असतं. आता आपण त्याच्यात सॉस घालूया. Schezwan chutney, black saw vinegar, black soya sauce आणि टोमॅटो केचप सर्व दोन दोन चम्मच घालायचे आहे आपल्याला. आणि छान एकजीव करून घ्यायचं आहे सर्व सॉसेस घालून. सर्व सॉसेस घालून एक वाफ काढायची आहे फक्त आणि आपला शेजवान फ्राईड राईस आपल्यासाठी तयार आहे. आपल्याला आवडल्यास कमेंट करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.